तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान चिंचाळे केसरी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये गट क्रमांक 1 ते 10मध्ये कोणकोणते टॉपचे नंदी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर गट क्रमांक 1मध्ये सौ उर्मिलाताई यांचा राजा आणि संतोष शेठ तोडकर यांचा साई गट क्रमांक 1मध्ये गटपास झाले आहे. गट क्रमांक 2मध्ये पिस्टन 2211 आणि रायफल गट क्रमांक 2मध्ये गटपास झाले आहे. तसेच मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल आणि सावकार गट क्रमांक 4मध्ये गटपास झाले आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 6मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि सिंगम गट क्रमांक 6मध्ये गटपास झाले आहे. तसेच मित्रांनो, चिमणे आणि रैना गट क्रमांक 9मध्ये गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहे. तसेच मित्रांनो, खंड्या आणि शिकरा गट क्रमांक 10मध्ये गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.